प्रश्न तुमचे उत्तर आमचे अचूक निर्भीड आणि सडेतोड लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार भास्कर भगरे हे मोठ्या मताधिकाणी विजयी झाल्यानंतर ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे यांच्या रायगड निवासस्थानी फटाक्यांच्या आतिषबाजी आणि गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा करण्यात आलाय यावेळी शिवसेना ठाकरे गट राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरद च... पवार गटाचे उमेदवार भास्कर भगरे मोठ्या मताधिकाने विजयी झाल्यानंतर ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे यांच्या रायगड निवासस्थानी फटाक्यांची आतिषबाजी आणि गुलालाची उधळण करत जल्लोष साजरा करण्यात आलाय यावेळी शिवसेना ठाकरेगट राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते गेल्या वी वीस वर्षांपासून हा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात होता दोन हजार चोवीस च्या निवडणुकीत या विजय रथाला ब्रेक लावत भास्कर भगरे यांनी मोठ्या फरक आणि विजय खेचून आणलाय यामुळे हा मोठा विजय मो मानला जातोय आनंद उत्सवानंतर माणिकराव शिंदे यांनी पत्रकारांना मुलाखत दिली आहे न्यूज लोकतंत्र एटीन साठी अयूब शाह येवला एकंदरच माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी या येवल्यामध्ये जी पहिली सभा घेतली आणि या सभेमध्ये पवारसाहेबांनी जे विचार मांडले आणि लोकशाहीच्या दृष्टिकोनातनं असलेला हा प्रवास हा यशस्वी होत गेला पाहिजे आणि त्या सभेला येवलेकर आणि सर्व जिल्ह्यांनी आणि महाराष्ट्राने दिलेला प्रचंड असा प्रतिसाद त्याच वेळेस निश्चितपणे भविष्यकाळ हा पवारसाहेबांबरोबर आहे हे जनतेने ओळखलं होतं आणि दिंडोरी मतदारसंघाचा प्रवास देखील त्याच दिशेने सुरू झालेला होता महाराष्ट्रातच प्रवास त्या दिशेने सुरू झाला आणि आज महाविकास आघाडीला संबंध महाराष्ट्रामध्ये खूप चांगलं असं मताधिक्य मिळत देखील मिळालेल्या आहेत आणि देशामध्ये देखील निश्चितपणे उत्तर प्रदेश असेल आणि हिंदी पट्ट्यामध्ये मिळालेलं महाविकास आघाडी इंडिया आघाडीचं जे एक बळ वाढलेलं आहे ते निश्चितपणे आनंददायी आहे आणि मला असं वाटतं की सरकार देखील या ठिकाणी इंडिया आघाडी निश्चितपणे बनवण्याची शक्यता आहे आणि निश्चित निश्चित या महाराष्ट्रा या महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे नेते मान्य शरदचंद्रजी साहेब या देशाच्या राजकारणामध्ये काहीतरी असे घडवतील का पुन्हा एकवार या देशामध्ये शरद पवारांना जोड नाही तोड नाही असंच चित्र या देशामध्ये उभं होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आज साहेबांना खूप चांगलं असं माताधिक्य मिळालं भाजपनी केलेला कुटील नीतीचा भगरे सर या नावाने केलेला एका उमेदवाराला उभं करूनचा प्रयत्न हा निश्चित आमचं लीड कमी करण्याकरता उपयोगी आलेला असला तरी भाजपला तो टाळू शकला नाही अन्यथा या ठिकाणी भगरे सरांना म्हणजे भास्करराव भग्रेसरांना जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत ते दोन लाखापेक्षा जास्त मताने विजयी झाले असते कारण जी तुतारी दुस्री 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 जी पिपारी म्हणून या ठिकाणी लोकांनी लाखभर मतं त्या ठिकाणी चुकून दिल्या गेली हे निश्चितच एक लोकांच्याही जागृतीच्या दृष्टिकोनातनं चुकीचं घडलेलं आहे माझी या निमित्ताने एकच जनतेला देखील आणि कार्यकर्त्यांना देखील विनंती राहणार रा आहे की आपण कुठे चुकतो काय करतो प्रचारामध्ये आपण काय केलं पाहिजे मतदारापर्यंत गेल्यानंतर आपली निशाणी ही नवीन होती ती लोकांपर्यंत गेली परंतु जात असताना आपण त्या ठिकाणी थोडं निश्चितपणे कमी पडलो काय असं देखील या ठिकाणी आपल्याला समजून घ्यावं लागेल आणि त्या का दृष्टीने आपल्यामध्ये देखील कामकाजाच्या पद्धतीत सुधारणा करावं लागेल आज या ठिकाणी भगरे सरांचा विजय आणि महाविकास आघाडीचं या महाराष्ट्रामधलं जोरदार जोरदार प्रदर्शन निश्चितच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बदल घडून आणणार आणि भविष्य काळात विधानसभा ही महाविकास आघाडी आणि माननीय शरदचंद्रजी साहेब मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे आणि काँग्रेस या विचाराबरोबरच या ठिकाणी निश्चितपणे महाविकास आघाडीच्या घटक पक्षांच्या मदतीने सत्तेमध्ये येईल हे आता सांगायला कोणा भविष्य करायची गरज राहिली नाही जनता निश्चितपणे ते करणार एवढी मी या ठिकाणी खात्री बाळगतो आणि भगरे सरांचा झालेला विजय हा जनतेचा विजय आहे कारण जनतेने ही निवडणूक हातात घेतली होती आणि भगरे सरांना विजय केलं याबद्दल मी सर्व मतदारांचे देखील आभार मानतो आणि थांबतो जय हिंद जय